नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे Joyful Tadka या चॅनलमध्ये. आज आपण आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा बाजीराव रोड येथील मूळचंद मिल या शॉपमध्ये आलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर असे कुर्तीचे कलेक्शन बघणार आहोत. या शॉपमध्ये अगदी एकशे पासष्ट रुपयांपासून कुर्तीचे आकर्षक असे विविध प्रकार विक्रीसाठी अवेलेबल आहे. तुळशीबागेच्या बाजूला असणाऱ्या बाजीराव रोड येथील बँक ऑफ Maharashtra समोर हे दुकान आहे. या शॉपचा डिटेल ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. याआधी आपल्या चॅनलवरती सिटी पोस्ट समोरील मूळचंद मिलचे अनेक व्हिडिओ अपलोड झाले आहेत. ते बघितले नसतील तर वर दिलेल्या आय बटनवरती किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून आपण ते व्हिडिओ बघू शकता. चला आता व्हिडिओला स्टार्ट करूया.
सुस्वागतम. आता तुम्हाला kurti सेक्शन मधनं कलेक्शन दाखवणार आहे. kurti सेक्शन मध्ये अगदी माझ्याकडे आहे ना बर्गरच्या रेटमध्ये kurti मिळणार आहे. हे पहा, ह्याची प्राइस आहे चारशे पंच्याण्णवला तीन. तीनचं पॅकेज आहे, पण तुम्ही सिंगल पण कॅरी करू शकता.
ओके,
सिंगल हा तुम्हाला फक्त वन सिक्स्टी फाय रुपीजला मिळणार आहे. आणि
खूपच सुंदर. एकशे पासष्ट रुपयामध्ये आपल्याला हा सिंगल पीस भेटत आहे.
मध्ये कलर कलरचा अंत नाही, कारण की याच्यात अठरा पण कलर येतात, कधी एकोणीस कलर येतात, कधी बावीस कलर येतात.
ओके ओके
म्हणजे जेवढे पण आपले निसर्गाचे जे शेड आहेत सगळे शेड आपल्याकडे मिळून जाणार फक्त वन सिक्स्टी फाय रुपीजमध्ये, अगदी चोख प्राइस मध्ये.
ओके, मस्त, खूपच सुंदर. ह्याच्यामध्ये साईजेस आहेत आपल्याकडे.
सायझेस आहे आपल्याकडे. आपल्याकडे स्टार्टिंग साईज जे चालू होत असे ते मीडियम पासून म्हणजे थर्टी एट थर्टी एट पासून तर आपल्याकडं फाय एक्सेल पर्यंत कलेक्शन मिळून जाणार आहे.
ओके हम्म ओके
आणि आता ह्याचं जे पॅकेज आहे ते मीडियम टू डबल एक्सेल तुम्ही घेणार असाल तर तुम्हाला चारशे पंच्याण्णवला तीन मिळणार आहे. आणि जर तुम्हाला three X L to five X L जर तुम्ही जर shopping करणार आहात तर तर ते पाचशे सत्तरला तीन मिळणार आहे.
ओके ओके, मस्तच.
हा, आणि आपल्याकडं कट साईज कुठलेही नाही, झिरो पासून ते अप पर्यंत आपल्याकडे फुल कलेक्शन मिळून जाणार आहे.
इथे बघू शकता,
हा पाहताय आता आपण फोर एक्सेल साईज मध्ये,
खूपच सुंदर पीच कलर आहे, खूपच सुंदर पीच कलरमध्ये हे डिझाईन पूर्ण नाजूक डिझाईन अशी त्याच्यावरती आहे. ब्लॅक कलर आहे, ब्लॅक कलरमध्ये देखील एकदम बारीक बारीक बुट्टे आहेत.
थ्री एक्सेल साईज,
हा थ्री एक्सेल मध्ये आहे आणि हा फोर एक्सेल मध्ये आहे.
हा फोर एक्सेल आणि हा फाय,
मस्त. हा आहे फाईव्ह एक्सेल मध्ये. पाचशे सत्तर मध्ये आपल्याला तीन.
तीन मिळणार. सिंगल पण कॅरी करू शकता.
हा ठीक आहे.
सिंगल जे आहे तुम्हाला एकशे नव्वद रुपयाला मिळणार.
ओके, सिंगल पीस आपण घेऊ शकतो.
हे झाली स्टार्टिंग.
सिंगल पीस आपल्याला वन नाईन्टी रुपीजला मिळेल, एकशे नव्वद रुपयाला.
आता आपण पाहताय थोडीशी वरची रेंज. आता आपण पाहिलं होतं जे वन सिक्स्टी फाय, आता तुम्हाला मिळणार आहे चारशेला दोन. आणि सिंगल जे कॅरी करणार तुम्ही to fifty rupees.
ओके, म्हणजे Okay
पण हे कंपल्सरी तुम्हाला जे घ्यायलाच लागेल, कारण की हा जो आहे तुम्ही सिंगल घेतला तर तुमचे पन्नास रुपये लॉसमध्ये जाणार आणि दोन जर घेतले तर तुम्ही प्लसमध्ये आहात.
ओके, बरोबर आहे.
हे दोनची जी प्राइस आहे फक्त चारशे रुपये.
ओके, एक सिंगल जर तुम्ही इथं घेत असाल kurti तर ही तुम्हाला अडीचशेला पडेल, पण ह्याच्यासोबत आणखीन एक जर kurti घेत असाल तर आपल्याला ही दोनशेला मिळणार आहे. खूपच सुंदर. पाचशेची kurti अडीचशेला जर सिंगल पीस घेत असाल तर, अदरवाईज दोन घेत असाल तर आपल्याला ही दोनशेला, दोनशे दोनशेला मिळेल आपल्याला पर पीस.
चारशे.
मस्त. चला आता आपण पुढची kurti बघूया.
आता ह्याच्यात जे साईज आहे M to double X L, size limit two X L पर्यंतच आहे.
Okay ओके
आणि ह्याच्यातले तुम्हाला पाच ते सहा कलर्स मिळून जाईल.
medium
Medium to double X L पर्यंत साईज मिळून जाणार.
medium to double X L पर्यंतच या पॅटर्नमध्ये तुम्हाला मिळेल. चला आता आपण बाकीचे पण हे ह्याच्यामध्येच याच रेंजमधले आहेत का?
कलर प्रिंट हा हे सेम कॉस्टमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळून जाणार आहेत.
ओके, खूप सुंदर, मस्त.
अगदी सिंगल टू फिफ्टी आणि दोन घेतले तर दोनशे चारशे रुपयाला.
चारशे रुपयाला, म्हणजे पर पीस जर दोन घेतल्या तर पर पीस आपल्याला दोनशे रुपयाला मिळेल. मस्त, खूप छान. चला आता आपण पुढचं रेंज, प्राइस रेंजचे kurti बघूयात.
आता आपण पुढच्या एरियाला कलेक्शनला निघू. आता आपण आलो चिकन कुर्तीजमध्ये. चिकन कुर्तीमध्ये जे आहे माझ्याकडं जे कलेक्शन आहे हा अनारकली पॅटर्न आहे आणि अगदी तुम्हाला collection garden chiffon Hakoba chikan work, start to end तुम्हाला वर्क येणार, फ्रंट बॅक तुम्हाला वर्क येणार,
खूपच मस्त baby pink colour आहे, खूपच सुंदर. सगळ्या कुर्तीवरती इथं वर्क आहे. पुढे मिडल साईजला इथे असे पोटली टाईप वर्क केलेला आहे. खूपच सुंदर अनारकली आहे आणि संपूर्णपणे आपले गार्डन शिफॉन या पॅटर्न मध्ये आहे, या कपड्यामध्ये आहे. खूपच सुंदर ऑल ओव्हर डिझाईन आहे. थ्री फोर्थ स्लीव्ज आहे, स्टँड नेक आहे याला.
स्टँड नेक आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे.
ओके, मस्त. थ्री फोर्थ स्लीव्ज बघू शकता, मस्त.
हा अगदी याची चोख जी प्राइस आहे, एम आर पी रेट जी आहे बावीसशे पंच्याण्णव बावीसशे पंच्याण्णव रुपयाची जे kurta आहे तो तुम्हाला फक्त बाराशे पंच्याण्णव रुपयाला बसणार आहे.
इथे बघू शकता बाराशे पंच्याण्णव ला, बाराशे पंच्याण्णव मध्ये भेटणार आहे.
आणि ह्याच्या साईजचं
थ्री एक्सेल पर्यंत आपल्याला ही kurti मिळून जाईल.
ह्याच पॅटर्न मध्ये तुम्हाला आणखी एक आहे, ह्या सेम फॅब्रिक मध्ये आहे. हा आहे स्ट्रेट कट पॅटर्न मध्ये.
ओके, मगाशी आपण पिंक, बेबी पिंक मध्ये आपण अनारकली बघितला. इथे स्ट्रेट कट स्टँड कॉलर मध्ये three fourth sleeve, three fourth sleeve आहे ना, थ्री फोर्थ स्लीव्ह मध्ये हा सुंदर असा कलर आपल्याला बघायला मिळतोय.
हो,
पूर्ण वर्क आहे. आणि यामध्ये कोणती कोणती साईज अवेलेबल असेल?
M to three X L, M to three X L पासून स्टार आपल्याकडं स्टार्ट टू एंड आपल्याकडं आहे कलेक्शन.
Medium to three X L पर्यंत आपल्याला अवेलेबल असेल. ओके, ह्याची काय प्राइस असेल?
ह्याची प्राइस आहे दोन हजार पंचवीस ची आहे, पण तुम्हाला फक्त मिल प्राइस मध्ये एक हजार पंचवीस रुपये मध्ये मिळून जाणार.
एक हजार पंचवीसला मिळेल. मस्त मस्त,
हा गार्डन शिफॉन चिकन मध्ये आहे. ह्याच्यात तुम्हाला दुसरा आणखी एक फॅब्रिक आहे, ते तुम्हाला सातशे पन्नास रुपयाला मिळणार आहे.
बघू शकता. ओके, चालेल.
हे बघा, ह्याच्यात तुम्हाला रिऑन फॅब्रिक मध्ये जो आहे अल्टरनेट फॅन्सी कलर मध्ये, हे बघा
राऊंड नेक आहे, थ्री फोर स्लीव्ज आहे, रेयॉन कपड्याचं मटेरियल आहे, टिकली वर्क आहे आणि खूप असं सुंदर वर्क बघू शकता याच्यावरती बारीक.
त्याची किंमत आहे याची किंमत आहे चौदाशे पन्नास, पण तुम्हाला सातशे पन्नास रुपयाला मिळून जाणार.
हां, सातशे पन्नासला ही अशी सुंदर kurti आपल्याला भेटून जाईल. रेयॉन कपड्यामध्ये आहे, ऑल ओव्हर वर्क आहे, थ्री फोर्थ साईज आहे स्लीव्सची आणि राऊंड नेक आहे. खूप सुंदर, सातशे पन्नासमध्ये.
तुम्हाला शॉर्ट जीन्सवर जे कॅरी करण्यासाठी आपल्या सिस्टर्सला हे पण कलेक्शन आहे पहा, जीन्स करण्यासाठी शॉर्ट kurti
मस्त शॉर्ट kurti खूपच सुंदर. सातशे पंच्याहत्तरला, चौदाशे पंच्याहत्तरची आपल्याला ही सातशे पंच्याहत्तरला आपल्याला ही kurti भेटत आहे. जीन्सवरती वेअर करण्यासाठी three four sleeve round neck आहे आणि ऑल ओव्हर वर्क आहे या कुर्तीवरती. खूप सुंदर. ह्याच्यामध्ये प्रत्येक कुर्तीमध्ये कलर अवेलेबल असतील ना दादा?
कलर आहे. कम कम से कम तुम्हाला एका कुर्तीमध्ये दोन ते तीन कलर अवेलेबल आहेत या, आणि ह्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला चार ते पाच कलर अवेलेबल येणार.
ओके ओके
या ह्या पॅटर्नमध्ये पाच कलर अवेलेबल येणार, या पॅटर्नमध्ये पाच ते सहा कलर अवेलेबल येणार आणि अनारकली पॅटर्नमध्ये तुम्हाला पाच ते सहा कलर अवेलेबल येणार.
ओके ओके. चला चला आता आपण आता नेक्स्ट कलेक्शन बघूया.
आता आपण पाहणार आहोत कुर्तीमध्ये डिफरंट डिफरंट व्हरायटी पॅटर्न.
नायरा कटवाली ही सुंदर kurti आहे. मरून कलर आणि राऊंड नेक आहे याला, थ्री फोर्थ स्लीव्ज आहेत. एक हजार ऐंशीची ही kurti आपल्याला पाचशे ऐंशीमध्ये मिळणार आहे. खूपच सुंदर. कपडा पण एकदम सॉफ्ट आहे कुर्तीचा. खूप सुंदर नाजूक डिझाईन आहे याच्यावरती.
या फॅब्रिकचं कापड आहे, कापडाचं नाव आहे मसलिन सिल्क.
गोल्डनचे बुट्टे आहेत. मसलिन सिल्क इथे पण थ्रेड वर्क दिलेला आहे नेक पोर्शनला. खूपच सुंदर.
हा जो आहे हा एम टू डबल एक्सेल पर्यंत आहे आणि थ्री टू फाय एक्सेलचं जे आहे ते तुम्हाला प्रिंट वगैरे वेगवेगळे मिळणार, कारण की जो एमचा एम टू जो डबल एक्सेल आहे त्याचा फर्मा वेगळा असतो आणि थ्री टू फाय एक्सेलचा जो फर्मा असतो त्याचा वेगळा असतो, म्हणून तुम्हाला
ओके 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 ओके. आपल्याला प्रिंट थोडीशी वेगवेगळी येईल त्याच्यामध्ये, बरोबर ना?
वेगवेगळी आणि वेगवेगळ्या कापडामध्ये मिळून जाणार आहे.
ओके. टेक्स्चर वेगळं राहील, प्रिंट वेगळी राहील.
हा
मस्त. चला आता आपण नेक्स्ट बघूयात.
आता आपण पाहणार आहोत कुर्तीमध्ये partywear kurtis.
Okay, partywear kurti आहे. ह्याच्यामध्ये स्लीव्ज दिलेले आहेत दादा?
प्रत्येकाला स्लीव्ज अवेलेबल आहे आणि स्लीव्ज आणि टक्स आपल्याकडनं फ्री ऑफ चार्जमध्ये मिळणार आहे ऑल्ट्रेशनचं.
ओके, मस्त.
आणि एनिथिंग तुम्हाला लेंथ वगैरे काय करायचे असेल तर त्याचे तुम्हाला चार्जेस पे करायला लागेल, कारण की आपल्याकडं ऑलरेडी आपण अप टू फिफ्टी पर्सेंटमध्ये आपण सेल करत आहात.
ओके, सेल करत आहोत. ओके, चौदाशे सत्तरची आपल्याला ही सातशे सत्तरमध्ये kurti भेटणार आहे. खूपच सुंदर, बघू शकता.
असं छान असं बघा नेक लाईन वर्क येणार, छोटे छोटे बुट्टी येणार.
नेकच्या बाजूला इथे सगळीकडे वर्क आहे, छोटे छोटे इथे त्यांनी वर्क केलेलं आहे.
हा हे चिटकवलेलं नाहीये.
हे थ्रेड वर्क आहे, तर छोटे छोटे बुट्टे आहेत. खूपच सुंदर, मस्त.
चौदाशे सत्तरची सातशे सत्तरला ही kurti भेटणार आहे आपल्याला सिल्कमध्ये.
हा क्रेप सिल्कमध्ये, ह्याच्यात तुम्हाला मसलिन सिल्क येणार, सॉफ्ट सिल्क येणार, बटर पॅटर्नमध्ये येणार, बटर सिल्क येणार, मलई सिल्क येणार, ग्लिटरमध्ये येणार.
ओके, क्रेप सिल्कमध्ये आहे. ओके,
हे बघा, हे वेगवेगळे पद्धतीचे कापड तुम्हाला येणार. मी सांगू शकत नाही एवढे ह्याच्यात कापडाचे प्रिंट्स आहेत आणि पॅटर्न्स आहेत.
बघू शकता इथे खूपच सुंदर आहे. ही kurti आपण पार्टी वेअरसाठी पण आपण यूज करू शकतो. पार्टी किंवा वेगवेगळ्या फंक्शनमध्ये देखील आपण ही घालू शकतो. इथे थोडासा शायनी असं पॅटर्न आहे. इथे बघताय ह्या कुर्तीमधले वेगवेगळे प्रकार आहेत.
हे जे चिनॉन सिल्क, हे ग्लिटरमध्ये येणार.
कसलं कपडे?
हा तुम्हाला शक्यतो ह्याची व्हरायटी फार कमी असतात, म्हणजे शंभर पीस मधनं हा एखादा पॅटर्न येतो असा ग्लिटर पॅटर्नमध्ये.
ओके ओके ओके
हा डिझायनरमध्ये मोडतो, कारण की हा रेग्युलर चालणारा नाहीये. हा फक्त पार्टी लुकमध्ये जर पाहिजे असेल तर माझ्याकडे अवेलेबल आहे.
ओके कुठल्याही फंक्शनमध्ये आपण हे घालू शकतो.
आणि सिंगल शक्यतो कलर्स ह्याच्यात सिंगल येतात, कारण की हे फक्त तुमच्यासाठी बनवलेलं आहे.
ओके ओके काय प्राइस आहे या कुर्तीची?
ह्याची किंमत आहे दोन हजार पंच्याण्णव, तुम्हाला फक्त एक हजार पंच्याण्णवला मिळून जाणार आहे.
ओके, दोन हजार पंच्याण्णवची एक हजार पंच्याण्णवला फिफ्टी पर्सेंट आपल्याला ही ऑफ दिलेली आहे.
हां, आता आलो आपण रेंज टू रेंज.
खूपच सुंदर. ओके
आता आपण स्टार्टिंग पण पहिले डायरेक्ट अप पाहिली, मधली रेंज पाहिलीच नाहीये. आता ही मधली रेंज आठशे पंच्याहत्तरची तुम्हाला चारशे पंच्याहत्तरला बसणार जॉर्जेटमध्ये.
ओके
ह्याच्यात तुम्हाला चार कलर येतील. ह्याच्यात size M to five X L पर्यंत येणार.
okay ओके जॉर्जेटमध्ये ही नाजूक अशी थ्रेडवर्क प्रिंट असं केलेले आहे. थ्रेडवर्क आहे याच्यावरती, खूपच सुंदर आहे. आठशे पंच्याहत्तरची चारशे पंच्याहत्तर रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या साईजेस देखील आपल्याला अवेलेबल होतील. चला आता आपण नेक्स्ट kurti बघूयात.
आता आपल्याकडे स्पेशल व्हरायटी पण आलेले आहे. आता आपल्याला स्पेशल व्हरायटी आलेले
ओके,
दोन मिनिटं. Flower print, digital flower print, capsule rayon मध्ये
digital flower print आहे. त्यामध्ये ही kurti आहे, खूपच सुंदर. टिकलीवर थोडं थोडंसं शायनी असं वर्क दिसते आहे. खूपच सुंदर. ट्रान्सपरंट टिकल्या या कुर्तीमध्ये यूज केलेल्या आहेत.
विथ लाईनिंग,
खूपच सुंदर. विथ लायनर्स आहे, खूपच छान.
sleeve three fourth available आहे.
थ्री फोर्थ पर्यंत आपल्याला स्लीव्ज ह्याच्यामध्ये अवेलेबल आहे. नेकच्या तिथे आपल्याला सुंदर असं वर्क, इथे टिकली वर्क आहे. मिरर्स लावलेले आहेत याला. खूपच सुंदर, छान वाटत आहे. कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे, मस्त. कितीची आहे दादा ही kurti?
ही दा kurti जी आहे तीन अठराशे पन्नासची kurti आहे, पण तुम्हाला हाफ रेटमध्ये नऊशे पन्नास रुपये.
नऊशे पन्नास. अठराशे पन्नासची kurti आपल्याला ही नऊशे पन्नास रुपयामध्ये भेटणार आहे.
प्रत्येकाला स्लीव्ह अवेलेबल आहे.
खूपच सुंदर. स्लीव्ज इथे स्लीव्ज अवेलेबल आहेत. आतमध्ये लायनर्स देखील आहे. खूपच सुंदर, मस्त.
खाली कुर्तीच्या खालच्या बाजूला शकता खूप सुंदर असे वर्क आहे.
कुर्तीवर तुम्हाला कॅरी करण्यासाठी माझ्याकडे प्लाझो पण अवेलेबल आहे.
मस्त. प्लाझोचं देखील तुम्ही इथे कॉम्बिनेशन करू शकता या कुर्तीवरती. खूपच छान व्हाईट कलरची सुंदर अशी प्लाझो आहे ही.
ह्याच्यात कलर अवेलेबल नसतात. ह्याच्यात व्हाईट अँड ब्लॅक, म्हणजे एनिथिंग कुठल्याही टॉपला तुम्ही कॅरी करू शकता.
कशावरती पण तुम्ही मॅच करून घेऊ शकता. खूपच सुंदर.
ह्याच्यात सायझेस आहे L to five X L.
L to five X L. ह्याची प्राइस रेंज काय असेल दादा?
ह्याची प्राइस रेंज आहे सहाशे पंचवीस ची प्राइस आहे. हा तीनशे पंचवीस रुपयाला मिळणार आणि front back chikan work,
आपल्याला फक्त तीनशे पंचवीस रुपयाला मिळणार आहे. मस्त मस्त. फ्रंट आणि back दोन्ही दोन्हीवरती मस्त मस्त, खूपच छान आहे.
not the front chikan work, हा फ्रंट बॅक चिकन वर्क.
बघू शकता तीनशे पंचवीसला ही प्लाझो आपल्याला ह्याच्याबरोबर या कुर्तीच्या सोबत तुम्ही मॅच करून घेऊ शकता.
त्यांना साष्टांग नमस्कार. अम, थोडासा वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. मूळचंद मिलला तुम्हाला स्वागत इच्छितो. कंपल्सरी तुम्ही माझ्याकडे कलेक्शन बघायला या आणि तुम्हाला योग्य रेटमध्ये तुम्हाला सगळे प्रकारचे कलेक्शन मिळून जाणार.
Okay, thank you so much दादा. आम्हाला कुर्तीचं देण्याघेण्याच्या साड्यांचं देखील आपल्याला सुंदर असं कलेक्शन आपल्यामुळे बघायला मिळालं, त्यामुळे खूप खूप thank you so much.
नमस्कार.
Thank you.
जय Maharashtra, जय हिंद.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा, आयुष्याची मजा घेत राहा, shopping करत राहा.